शहरबात समुद्रात विमानतळ उभारण्यात अडचणी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजन समारंभादरम्यान वाढवण बंदराप्रमाणे समुद्रात भराव टाकून समुद्री विमानतळ उभारण्याची कल्पना उपस्थितांसमोर मांडली. कागदावर ही कल्पना आकर्षक, सहज व सोपी वाटत असली तरी प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करण्यास अनेक अडचणींचा सामना करावा लागेल अशी शक्यता आहे. सुमारे एक हजार चारशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्रफळावर भराव टाकून तसेच या भरावाच्या बाजूला दहा पॉईंट चौदा किलोमीटर लांबीचा ब्रेकवॉटर बंधारा उभारून त्या ठिकाणी नऊ टर्मिनल असणारे बंदर उभे राहण्याचे प्रस्तावित आहे. त्यातच आता समुद्री विमानतळ उभारण्याची कल्पना पुढे आली आहे. दोन धावपट्ट्या असणाऱ्या विमानतळाला सर्वसाधारणपणे आठशे हेक्टर भूखंडाची आवश्यकता असून वाढवण बंदराच्या तुलनेत विमानतळ प्रकल्प अर्ध्या आकारमानाचा असेल अशी शक्यता आहे. सागरी विमानतळ हे वसई ते पालघर या दरम्यान उभारण्याचे प्रस्तावित केल्याने दोन्ही तालुक्यातील मच्छीमारीवर या सागरी विमानतळामुळे मोठ्या प्रमाणात परिणाम होईल हे निश्चित आहे. या सागरी विमानतळामुळे मोठ्या प्रमाणात परिणाम होईल हे निश्चित आहे.